ओ ऐका ना, विमल द्या ना.
काय पाहिजे?
विमल.
मग काय म्हणला?
विमल दे विमल.
हो हो हो, मला ऐका येते.
मग ऐका येतं बाहेर आहेत का? मग द्या ना पटकन.
बर, पैसे आणले नाही काय नाही तर तुला विमल द्यायचा का?
भया द्या.
पैसे द्या आधी मला.
थांबा देते. ही धरा.
बर बर बर. बाय, अगं सकाळ सकाळ पहिल्याच गिरायक आहे, आता सुट्टा बी घाल्यात, काय पैसे नाही मी बघितलं.
अहो द्या ना. हा
परत दे आणि काय लागलं तर परत येत जा, आहे दुकाना मी.
लय आगाऊ दिसतोय मग.
अग ग ग बाया, असं बोलू नाही मी, काय म्हातारा दिसतोय का आता?
नाही, 16 वर्षाचा मुलगा दिसतोय.
आता असं म्हणलं तर पटतंय का मग? तू कसं आहे, चांगले आहे स्वभावाने जरा, त्यामुळे म्हणलं.
नुसतं बडबड करते. दे पटकन.
नाही ना, उधार देतो की तुला, परत दे.
अरे बाबा दे,
काय लागलं तर परत घेऊन जा.
मला घाई झाली खायची न ही बडबड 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 नुसती.
ओ अण्णा, हा सोनी आता काय घेऊन गेली हो?
हा बोल की जरा. ती वय, ती गुटखा घेऊन गेली छपरीला का ती?
हा आईला गुटखा घेऊन गेली होय.
हा,
आईला अण्णा एक काम करीत राव, ते बाया माणसाला गुटखा देत जाऊ नका राव, चांगलं नाही राव. हा अरे पण वाटलं नाही राव ती गुटखा खात असेल म्हणून. कुठे गेली या?
तर काय मला माहिती, इकडे निघून गेली बघ.
बरं जाऊ द्या, ती लक्ष ठेवा, बाया माणसाला देत जाऊ नका.
बाया गावातली मेली मला खाऊच देत नाही सुखाने. आली इथं खायला.
अय, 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 काय लपवती, काय लपवती या?
अरे काय नाही काय नाही.
हा, मी बघितलंय काहीतरी आहे, दाखव की मला पण.
अरे खरंच काय नाही तर.
ए यार दाखवला का, एकतर पाऊस पडतोय का न.
अरे जा, मला पण दिसतोय ना पाऊस पडतोय.
बरं चालतंय, नका दाखवू. मी काय गावात जाऊन आपो उठवणार, तू काहीतरी आणलं होतं आणि काहीतरी जादू टोना करते म्हणून.
अरे वेड बीड लागली का रे तुला?
हा मी कुतावणारच आहे तुला, जाऊ दे, असं नका दाखवू.
ए, अरे थांब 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 थांब. बघा तुला शपथ आहे, तू कोणाला सांगणार तर नाही ना?
नाही आता मला मिळून मिसळून दिलं तर मी कुणाला सांगणार नाही.
आपण वाटून खाऊ.
वाटू लवकर ते लवकर. काय पाऊस यायला लागला. ओ मला होय म्हणून आणलाय होय.
हा
हं, घेऊन देवायला माझ्या तोंडाला चव नाही तर.
थोडं मला पण राहू दे.
काय झालं, मला घरी बायको खाऊन देत नाही ग.
येऊ.
तू तिकडे जाऊन खा, इथं नका खाऊ वाटत ना.
अरे किती घेतली तू? थोडी वत ना ह्याच्यात.
नाही राहून दे, एवढी खाऊन दे मला.
अरे थोडी वत ना.
नाही.
अरे काय भाई,
नाही नाही ना मला का चव देत तोंडाला चांगलं.
आता देणारच नाही एवढे मागाची आणली म्हणलं.
बरं जाऊ दे, मला काम आहे, मला छत्री टाकायची. तू जा तिकडे फसा कुठतरी जा पळ.
उगाच दिली बाई, किती कमी ठेवली ह्यानी. उगाच दिली मी त्याला खायला. माझ्या चांगल्या कामाला नेहमी असंच होतं बाई. माझी एक तर तलब झाली होती आणि मेलेने अर्धी पुडी पण घेऊन गेला. तो कुठं बसू? तिकडं बसते मी.
कोण आता परत यायला ना, अजून घेऊन जातील अर्धे. मग मस्त इकडे. आता इथं कोणी यायला नाही पाहिजे, नाही तर लयच कुटाणा होईल. बाया लय तलब झाली होती खायची, गावात कोणी खाऊच देत नव्हतं. आणि आता तर तो सापडला, ते पण अर्धी घेऊन गेला. काय अर्धीवरच पोट भागवाला. काय तलब लय वाईट.
आता गावाच्या ग्रुपवर आता ही सोडून देतो व्हिडिओ. विमल खायला व्हिडिओ लय भारी दिसते राव ही व्हिडिओ क्वालिटी.
आणि तू कुठून टपकला?
कुठून टपकलं म्हणजे? हा, नजर ठेवूनच होतो, मला माहिती होत. आज बघ, आज व्हिडिओ शूटिंगच केली आहे बघ.
बघू.
खोटं तुला खोटं वाटतंय का? हे बघ, हे बघ.
हो. ए ऐक ना बंडू, प्लीज ना रे, माझं प्लीज तेवढा व्हिडिओ डिलीट करून टाक ना. अरे माझ्या गावात काही इज्जत राहील का सांग बरं?
एक काम करशील का माझं? मग मी डिलीट करतो व्हिडिओ.
काय सांग?
ती संगीत तुझी चांगली मैत्रीण आहे ना?
हा हाय.
आहे ना, मग तिचं माझं झंगाट जुडून दे ना मग.
जे नाही ती नुसतं सेटिंग झंगाट अमुक तमुक नुसतं तेवढंच कामाला तुम्ही असं करता का रे?
हे बघ, मी तुला सांगतो, तेवढं मला सेटिंग जोडून दे, डिलीट करतो मग. जर नाही जर दिली तर बघ लगे व्हायरल आहे बघ.
ए नाही नाही, ऐक ऐक ऐक, देते मी जुळून देते, पहिले ते डिलीट कर.
डिलीट नाही, पहिलं जुळून दे बाबा आपलं.
माझा शब्द आहे, मी तुला दिल ना जुळून.
खरं ना?
हो पहिले ते डिलीट, इकडं आण, मी डिलीट करते. दे इकडं आण माझ्या हातात.
बरं हा, कर कर. हा हा,
पळ आता नाही करणार डिलीट.
अगं नको करू दे ना, मोबाईल तरी दे माझा.
नाही नाही मोबाईल पण नाही, नाही करणार. तुझी सेटिंग पण लावून नाही देणार आणि व्हिडिओ पण नाही डिलीट करणार. मी माझ्याकडे ठेवणार आता मोबाईल.
ए अगं असं नको करू, मोबाईल दे ग.
ए झटू नका,
अगं मग मोबाईल दे माझा.
नाही देणार मोबाईल.
अगं असं कसं मोबाईल देणार ना तू?
तुला कोणी कुठं ना करायला लावला होता?
मी पोलीस मध्ये कंप्लेंट करीन मा मोबाईल घेतलाय म्हणून.
हा जा कर, जा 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 इथून कडकडे जाऊन कर जा.
माझा मोबाईल दे गप. नाही, माझा मोबाईल दिल्याशिवाय मी हालत नसतो. मोबाईल दे माझा.
हा मी पण नाही देत, जा.
नाही दे ना तू.
तुझा काय संबंध माझी व्हिडिओ शूटिंग काढायचा?
काय संबंध म्हणजे? माझा मोबाईल दे पहिला.
नाही देणार मोबाईल, नाही देणार, नाही देणार,
बरं दे, बरं बरं थांब, दे इकडं. देते का नाही तू?
नाही देणार म्हणलं ना.
उगाच कसं बाय
उठ इथून.
उठ.
नाही, मला मोबाईल दिल्याशिवाय नाही जाणार मी.
नाही तर मी जाईल मग निघून.
पण मोबाईल देऊन जा माझा.
नाही नाही, दार केलाय व्हिडिओ डिलीट. आणि परत असली शूटिंग काढली ना त्या झापड्यात तिरीमिरी करल.
बरं तेवढं आपलं संगीत बघ ना.
हा जाय नाही करत संगी बरं पण नाही जुळून देत.
अयो म्हणजे बघा आताच्या आता पलटली राव तू.
ए ते फक्त माझं काम होतं, जा.
आयला लयच बाबा अवघड आहे बाबा. बघ किती तेवढं
नाही देणार म्हणलं नाही तर मळेल मग मी तुला चांगलीच. उठ.
अजून आहे का इमल?
आताच म्हणलं की रे भाड्या खाणार नाही म्हणून. कसली कसली येतात ह्या पल्लेली. त्या मुडद्यामुळे मी पण टाकून दिली. नशीबच खराब बाई माझं, कुठं सुखाने मला खाऊ देत नाही. बाई ग, माझ्या पोटातली कळ आली बाबा. अयो. ए कोण आहे आत?
हो आम्हीच आहे.
कोण आहे? आता तू माझ्या बाथरूम मध्ये काय करतोय?
थांबा राव, लय जोरात कळ आलती.
अरे बाबा उरक ना, मला लागली या. उरक उरक लवकर.
2 मिनिटं राव, पॅन्ट तरी घालू दे की.
अरे उरक उरक.
मोड्या दरवाजा थांबा
अरे उरक ना
थांबा की उघडतो.
बाहेर ये.
थांबा राव, तुम्हाला म्हणत होतो वाईट कळ आली तर तुम्ही मग दमच काढा नाही.
शिबाया
2 मिनिटं थांबा की वाईट.
काय डोक्यात काय तुका माझ्या बाथरूम मध्ये काय करतोय आमच्या?
हा इकडे चाललो होतो मी भांड्याकडे, ते काय झालं अचानक वाटतच कळ आली म्हणून थांबलो होतो, शिरलो होतो. असं काय तुमचं नाव करून घेतोय मी.
हो तिकडं.
पाणी तर टाकू दे थांबा. माणसं आहे तिला काय कळतच नाही.
ए अरे मोठे काय करतोय तू असले बेल्ट बिल्ट काढून?
अरे तुझ्याकडे चाललो होतो बाबा, काय झालं अचानक वाटत आली पोटात कळ.
काय?
मग आता करायचं काय म्हणून काच कोण ती सोनी नाही सोनी, सोनीच्या बाथरूम मध्ये घुसलो.
इथं शिरला. हा.
तुम्हाला काय सांगायचंय, जसा आत घुसलो का लगा बाहेरनं पळतच आली. तिला बी लागलं होतं लय जोरात.
नाही पण मला सांग, तुला सांग का, हे जरा जास्त झाले जरा त्यांचा. म्हणजे तुला बाहेर काढलं का त्यांनी?
अरे लगा आत आत बसलो लगा पॅन्ट बी घालून दिली ना, तवर बाहेरनं धाबा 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 ठोकर टाकायचं बी गेली.
म्हणजे नाही नाही बघायचं का तुम्ही?
काय नेतोय चुरून भांड बिंड काय संडासातलं?
इकडे या तुम्ही दोघं.
हा काय काय करायचं बघ आता.
माझीकडे एक आयडिया आहे, ती आयडिया करू आपण. माझच मोडू आपण तिचा. हो आहे ना, कुठे ती सांग फक्त मला.
आतमध्ये घुसली, तिला लय जोरात आली कळ पोटात.
आतमध्ये गेली इकडे.
हो, कोणी लावला दरवाजा?
लका कडी तर लावली ना आतनं दरवाजा कस काय हात?
ए उघडा ना. अरे उघडा ना.
ए थांब थांब थांब.
हो.
लका
हो, तुम्हाला काय वाटतं का दरवाजा लावून घ्यायला?
काय आबरू बिबरू आहे का तुला?
आबरू बिबरू कसले आबरू बिबरू?
आता माझा मी रस्त्यानं चाललो, धडा धडा दरवाजा वाजायला लागला, म्हणलं काय भानगड आहे म्हणून बघितलं आणि बाहेर ना आत गेली तर बाहेर ना कडी कशी लावली?
जरा थोडी जरा मी थोडी लावली आहे का? मी आतमध्ये गेले होते, मला लय कळ आली होती म्हणून मी गेले होते आत.
मग बाहेर ना कडी कुणी लावली?
तर मला माहित असलं असतं का?
न पहिल्यांदाच बघितलं आज संडासात बसायचं.
तुम्हीच केलंय ना हे सगळं?
हा काय तुला अक्कल बिक्कल आहे का?
तुम्हीच केलंय ना? हा, माझी चाकळ काढा.
हा अगं मी शेतात चाललोय आणि म्हणे तुम्ही कडी लावली का? मी लावतो का? असली कामं मी करतोय?
जरा बाई बी बघायची ना, डायरेक्ट कडी लावून घेतली.
हा अरे पण मी कशाला असला उद्योग करत बसतो या?
शोभत का तुम्हाला असलं? दिसतंय तोंडावर उद्योग करण्यासारखं.
कोण मी?
मग
वा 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 वा, म्हणजे ज्याचं करावं भलं तेच म्हणतं माझं खरं. आत्मा आवाज येत होता म्हणून मी दरवाजा उघडला, म्हणलं आतमध्ये कोणतरी अडकून बसलंय, आणि आत बसल्यानं बाहेर न कडी कशी लावली?
अहो मी नाही लावली, तुम्ही लावली ती कडी.
मी कशाला लावतोय? मी चाललोय शेताकडे, म्हणलं जराशी फेरा मारून यावं. हा कसला वास येतोय त्या संडासात, काहीतरी वापरत जा, हार्पिक बिरपिक वापरत जा, साबण बिबन ठेवत जा.
हा मग तुम्ही यायचं ना धुवायचं ना मग.
कोणी आम्ही तुम्ही हागायचं आणि आम्ही धुवायचो. बाहेर काढली तीच बघ की आत गुद मारून मी इले असते.
पण नेमकं कोणी लावली कडी?
आता हिथं कुणा लावायचं? थांब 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 थांब.
काय?
हिथनं बंडिया मोंटिया तो अक्षा पळत गेली. बंड्यान मोंट्या तुला भेटला होता का?
अरे ते मॉन्टी, मी मला जायचं होतं ना त्यावेळेस तो बाहेर आला होता बाथरूम मधून.
मग तुझ्या संडासात मोंट्या 100% त्यानंच खेळ केला आणि माझ्यावर नाव घेते का?
मी त्याला असं, हा
अरे
नाही नाही, मी त्याला असं असं केलं होतं ना, नेमकं त्यानेच केलंय. ते कुठे आहेत ते?
होय कुठं आता तिथनं पळत गेलाय बाबा. दोघं तिघ जण होते, दोघं तिघ जण होते.
तिकडे गेलेत का? थांब बघतेस मी त्यांच्याकडे.
बघ बघ बघ, आणि अशी कुणा बी नाव घेऊ नकोस. हा.
हे काय रे, तुला का बघवलं नाही का मी बाथरूम करताना?
अगं माझ्या पायाला लागलं. खरंच हॅलो हॅलो हॅलो. अयो
होय रे, तुला का बघवलं नाही का मी बाथरूम करताना?
अगं तसं नाही, मी कुठं, मी नाही कडे लावली, माझ्या मकार आरोप करू नको की.
नाही तूच लावली, मला माहितीये.
अगं तुझ्या गळ्या शपथ मी नाही लावली.
अरे बारकाव मला मारतो का?
अगं तसं नाही, पण माझा प्लॅन ऐक, माझा प्लॅन नव्हता अगं, मग खरंच माझा प्लॅन नव्हता.
मला सांग चल उठ. मग कोणाचा प्लॅन होता?
मरण वगैरे एकदा पळ गपके, माझ्या किडनीचं ऑपरेशन झालंय मागच्या.
नको काय पण कारण सांगू, का लावली होती कडी?
म्या नव्हती लावली. ती बंड्या नाही, बंड्या बंड्या म्हणला माझ्याकडे एक प्लॅन आहे, म्हणला सोनीला सारखी कडा कडा करते, आपण काय करू? तुझ्या पोटात कळ घालते का नाही?
अरे आलती ना बाबा, नव्हतो चल.
हो का ना, तुला सण होत नव्हतं काय? हा मग बंड्या काय म्हणला, हिला आतल्या आतच गुदमरून मारू म्हणला, म्हणून त्यानं काय केलं, बाहेरची बाहेर कडी लावली आणि पळून गेला. आणि तुला का कुशाल माझ्या लगा प्याकडा दगा टाकते लगा, खरंच मी नव्हतं काय केलं, मला काय करायचं,
त्याला बोलव पहिले, त्या बंड्याला बोलव इथं.
त्या बंड्याला बोलव इथं आधी.
मी तुझं नाव मी कसं बोलू आता? ते गेला पळून. मला
हो तिकडं. परत जर असं केलं ना तर बघ मग.
मला काय मारायचं? मग मी नाव चांगलं आहे, मला काय मारायची गरज आहे?
बावळट, परत मला वाकड दाखवून गेला का रे तू? परत तुला ढेकळं हाणती मी.